मित्रांनो, आज आपण एक वेदनादायक वास्तवाकडे पाहणार आहोत, शेतकरी आत्महत्या. bharat हा जगातला सर्वात मोठा कृषीप्रधान देश आहे. आपल्या अन्नाचा घास देणारा शेतकरी आज स्वतःच्या आयुष्यासाठी झुंजतोय. सरकारच्या आकडेवारीनुसार दरवर्षी भारतात 10 ते 12 हजार शेतकरी आत्महत्या करतात. यापैकी मोठा वाटा महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा आहे. म्हणजे दररोज 3 पेक्षा जास्त शेतकरी आपले जीवन संपवतात. कारण काय? बँकेचे वसुली नोटीस, कर्जाच्या वाढत्या व्याजाचा बोजा, हवामान बदलामुळे पिकाचं अपयश आणि शेतमालाला न मिळणारा योग्य भाव. सरकारकडून मोठमोठ्या घोषणा केल्या जातात, कर्जमाफी, मदतीच्या योजना, अनुदान, पण खरी मदत किती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचते हा मोठा प्रश्न आहे. समस्या घोषणांनी नाही, तर प्रत्यक्ष उपायांनी सुटेल. शेतमालाला हमीभाव, प्रत्येक शेतकऱ्याला सिंचनाच्या खात्रीशीर सोय, आधुनिक तंत्रज्ञान, ड्रीप इरिगेशन, कोल्ड स्टोरेज सुविधा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्याचा सन्मान. मित्रांनो, विचार करा, ज्या हाताने आपल्या पोटभर अन्न दिलं ते हात जर अश्रूमध्ये बुडाले तर आपलं भविष्यच अंधारात जाणार. म्हणून चला आपण ठरवूया, शेतकऱ्याच्या मृत्यूनंतर रडायचं नाही, तर त्यांच्या जिवंतपणे उपाय द्यायचे आहेत. कारण शेतकरी वाचला तरच देशाचं भविष्य वाचेल. मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला पटला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि अजून असे मुद्देसूद व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कारण तुमचा एक क्लिक समाजात जागृती निर्माण करू शकतो. धन्यवाद.